नमस्कार, मी प्रतीक्षा, डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत. आज बाळापूर गटविकास अधिकारी मिलिंद मोरे यांनी निवेदन यांना निवेदन देण्यात आलं आहे की लोहारा येथील जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रीय शाळेमध्ये पिण्याच्या पाण्यासाठी शाळेच्या प्रांगणात बोरवेल करून देण्यात यावा. लोहारा येथील शाळेमध्ये मागणी कित्येक वर्षांपासून पिण्याच्या पाण्याची अपुरी सुविधा असल्यामुळे येथील विद्यार्थ्यांना पिण्याचं पाणी सोबत घेऊन यावं लागतंय. मात्र महाराष्ट्र सरकार एकीकडे म्हणते की लहान मुलांच्या पाठीवरचे ओझे कमी करावे, तर दुसरीकडे विद्यार्थ्यांना पिण्याच्या पाण्यासाठी शाळेत बोरवेल करून देत नाही. ही आज किती मोठी शोकांतिका आहे. सरकारकडून जाहिरातींवर खर्च करते, परंतु विद्यार्थ्यांच्या पिण्याच्या सुविधे पिण्याच्या पाण्याच्या सुविधेसाठी बोरवेल देऊ शकत नाही. ही निवेदन देताना उपस्थित म्हणून सामाजिक कार्यकर्ते भीमकिरण दामोदर, संतोष मोरे व all journalist and friend circle मित्र पत्रकार संघटनेचे अध्यक्ष भीमकिरण दामोदर, अकोला जिल्हा कार्याध्यक्ष राजकुमार चिंचोळकर, तालुका कोषाध्यक्ष संतोष मोरे, हारुण देशमुख, देवराव परघरमोर, लुकमान शाह पवार व संघटनेचे सर्व पदाधिकारी सदस्य उपस्थित होते. प्रतिनिधी Santosh More, D N A Marathi, Balapur, Akola.